मस्तपैकी शेतातून तुम्हाला सांगायचं मकाची कणसं आलेली होती. ते आता मग मस्तपैकी मका भाजणार आहे मी खायला. आणि आता ही अशा शेंगा सोलून, आमच्या इकडे ह्याला आळसून म्हणतात, पण सिटीत ह्याला असं तुम्हाला सांगायचं चवळीच्या शेंगा म्हणतात. खायला खूप छान लागते. बघा इकडे खायचं चालू आहे. <laughs> तिला आवडतं ना शेतातलं, असं दररोज खायला भेटत नाही, शेतातलं आणून तेव्हाच मिळतं. आपलं मी तिला म्हणत असते मी सोलते भाजीला, तो आपली खा. आणि आज मस्तपैकी बघा आज ह्याची मग आमटी बनवणार आहे छानशी. आणि अशा पण शेंगा आणलेल्या आहेत बघा ह्याच्या हुलग्याच्या. तर ही असं मिक्स व्हेज बनवणार आहे मी मस्तपैकी. त्याची ह्याची आमटी आज बनवणार आहे. थोड्याफार ह्याच्या मुगाच्या पण ह्यात शेंगा आहेत बघा. तर बघा आज तुम्हाला सांगायचं टेस्टी टेस्टी मेनू बनवते शेतातला गावरान तडका. तर बघा पटपट आवरते आणि छानशा भाकरी बनवते. आणि असं तुम्हाला सांगायचं गावरान पद्धतीनं ह्याची आमटी आळसुंदाची आणि भाकरी आणि थोडासा भात असा आजचा मेनू आहे बघा. आणि छान अशी संध्याकाळी आपली मी नाही डबल डबल भाज्या बिज्या बनवत बसत, एकच भाजी आपली असं रबरबीत बनवायची आणि टेस्टी मस्ती कांदा वगैरे चिरून खायची, दूध वगैरे असतंच. तर बघा शेतातलं मस्त असतं. बाहेर बघा आमच्या इकडं तर तुम्हाला सांगायचं 40-40 रुपये पाव किलो भाजी आहे. मग थोडंफार शेतातलं असतं म्हणजे जरा भर पडतो ना. बघा आवडलं तर लाईक करा.